नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ही जी सीताफळाची बाग तुम्ही बघताय ही आपली म्हणजे गेल्या वर्षी एक मी जे अपलोड केलेला व्हिडिओ आहे, म्हणजे तोडणीचा व्हिडिओ आहे तो. गेल्या वर्षी अपलोड केलेला व्हिडिओ आहे तो दुसऱ्या बागेचा होता आणि ही आपली नवीन बाग आहे, हिचं आपलं हे दुसरंच पीक आहे. तर ही जी आपण छाटणी करून घेतलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो कळ्यांची संख्या वगैरे कशी आहे. छाटणी एकदम आपण म्हणजे जास्त दाबून छाटणी केलेली आहे, म्हणजे फांदीची जी उंची आहे पहिल्या फुटव्यापासून ती कमी ठेवायची. ही बघा आपण छाटणी कशी केलेली आहे. ह्या झाडाला इथं पहिली छाटणी झाली, त्यानंतर ह्या फांदीला इथं छाटणी झाली, तिथून हे तीन ब्रँचेस, त्यातले एका ब्रँचला इथं छाटणी, त्यातून ह्या दोन ब्रँचेस, पुन्हा एक छाटणी, त्यातून दोन ब्रांचेस, पुन्हा इथं एक छाटणी, त्यातून तीन ब्रांचेस. आणि आता त्याला हे बघा ह्या एक दोन तीन ब्रांचेस आलेल्या आहेत. आता पुढच्या वेळी ही जी हिथनं छाटणी होईल, बरोबर. तर आता हे जे फुटलेलं आहे ते तुम्ही बघा, कळ्यांची संख्या बघा, एका एका फांदीला दोन दोनच्या हिशोबाने आपल्याला कळ्या आलेत. ह्यातली एक जरी टिकली तरी खूप सफिशियंट आहे आपल्याला, मोर दॅन इनफ आहे तेवढंसुद्धा. तर कळ्यांची तुम्ही हे बघू शकता, कुठं कुठं सेटिंग व्हायला चालू झालं आहे, मागं पुढं आहे, कुठं बारीक कळ्या आहेत त्या. हे बघा, हे हो का इथं एक फूल आहे, दाखवतो तुम्हाला कुठे गेलं. हे बघा हे हे बघा हे हां हे बघा सेट झालेलं फुल आहे आता. हे हे आता गळणार नाही हे फुल. त्याच्यानंतर तसं जो काही तर पाकळ्या ह्याच्या काळ्या झालेल्या आहेत ह्या फुलाच्या. हे बघा हे फुल, ह्याच्या पाकळ्या काळ्या झाल्या आहेत, आता हे पण सेट झालं. हे पाकळ्या गळून पडतात आणि फुल फुल राहतं. हे बघा आता हे सेट झालेलं आहे. फक्त सीताफळात प्रॉब्लेम आहे ड्रॉपिंगचा, सेट होतात तर ड्रॉपिंगचा जरा प्रॉब्लेम आहे. त्याला जरा फळाचं जे देठ आहे त्या देठाला थोडंसं पिवळं पडतं, म्हणजे कुजल्यासारखं होऊन ते ड्रॉपिंग होतं, त्याची फक्त काळजी घ्यायची. बाकी सीताफळाला एवढं लोकं म्हणतात सेटिंगचा प्रॉब्लेम आहे, पण एवढा काय आम्हाला सेटिंगचा प्रॉब्लेम जाणवत नाही. हे बघा हे पण फुल सेट झाले. हे बघा हे तुटलं, आता हातात आलं माझ्या. कशामुळे हातात आलं तर हे बघा, हेच मी जे म्हणतो ना ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम, तो हाच आहे ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम. ते पिवळं होतं ना, हात लावला तरी कळी जर नाही हातात आली तर ते सेट झालेले असते. ते ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम होणे ह्याची काळजी घ्यायची. त्यासाठी फवारणी वगैरे तुम्ही कृषी केंद्रात विचारून तुम्ही घेऊ शकता. हे बघा हे आपण झाडाला प्रत्येक फांदीला दोन तीन दोन तीनच्या हिशोबाने कळ्या आहेतच आपल्याला. कमी खर्चाचं पीक आहे, चांगलं पीक आहे, हळूहळू प्रोसेसिंग व्हायला लागले सीताफळाचं, त्यामुळं भविष्य चांगलं आहे. ज्यांना कोणाला कमी कष्ट नाही, डाळिंबासारखं कष्ट करायचं नाही. डाळिंबात कसं रोज उठून काहीतरी काम आहे, तसं ह्याला नाही, सीझन टू सीझन काम आहे. त्यामुळे हे पीक शेतकऱ्यांनी ह्याचा विचार करायला काही हरकत नाही.